नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, एका अत्यंत महत्त्वाच्या सब्जेक्टवर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, तो म्हणजे गळ, कूज आणि कॅनॉपी व्यवस्थापनाचा संबंध. मी अजून एकदा सांगतो की कूज थांबवण्यासाठी कोणतंही औषध नाही आहे ह्या दुनियेत. ज्या पद्धतीने मी सांगत होतो गुळी घडायला औषध नाही आहे, मनी लांबीसाठी औषध नाही आहे, तसं गळ आणि कुजीसाठी सुद्धा औषध नाही आहे, गर्भधारणा करण्यासाठी सुद्धा औषध नाही आहे. हे निसर्गाचे चमत्कार आहेत आणि हे निसर्गच ह्या सगळ्या गोष्टीला उत्तर देऊ शकतो, आपलं ते काम नव्हे. आता गळ आणि कूज ह्या दोन विषयावर जर अत्यंत व्यवस्थित आपण चर्चा किंवा संवाद साधायचं म्हटलं तर कॅनॉपी व्यवस्थापन हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट त्यात येतो. कुजीसाठी औषधं आपण फवारतो, कितीतरी वेळा मोठे लॉसेस आपले त्यात होतात आणि बागाच्या बागा आपल्या निघून जातात, पण एवढी औषधं मारून सुद्धा आपल्याला रिझल्ट्स मिळत नाहीत. त्याचं मुख्य कारण आहे आपली कॅनॉपी मॅनेजमेंट. मूळ विषयावर आपण चर्चा करतो हे लक्षात घ्या. व्हिडिओ थोडासा मोठा होतोय पण संवाद नेमकेपणानं ऐकून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. मी बरोबर एक महिन्यापूर्वी पुढं जाऊन गळ आणि कूज कशी थांबवाल याची काय काळजी घ्याल त्याच्यावर मी व्हिडिओ केला होता आणि खरोखर सांगतो तुम्हाला त्या व्हिडिओला फारसे वॉच नाहीत आले, म्हणजे खूप बागायतदारांनी तो व्हिडिओ नाही बघितला. खरं म्हणजे तो व्हिडिओ बघायला पाहिजे होता. ज्या काही लोकांनी व्हिडिओ बघितला त्याचं नेमकं व्यवस्थापन आज शंभर टक्के झालेलं आहे किंवा असणार आहे. का त्यावेळी मी सांगितलं होतं, ज्या बागेत पुढं जाऊन कूज होते असं वाटतंय अशा बागायतदारांनी आत्ता काय काम करावं, खूप जवळचा संबंध येतो त्याचा. माझी विनंती आहे आपल्याला की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला संवाद तर नक्की लाईक करा. अजून आपल्याला काय बोलता येईल याच्यावर कमेंटसुद्धा जरूर करत चला, म्हणजे आपल्याला त्या विषयावर पुन्हा बोलता येईल. बघा तर मित्रांनो, बघा, गळ हा अंडागळीतला प्रकार आहे. फ्लावरिंगला बाग येताना अंडागळ होते. दुसरी गळ फ्लावरिंगमध्ये बाग पास होत असताना जे वातावरण बिघडतं त्यामुळे होणारी गळ, आणि ज्यावेळी मनी सेट व्हायला जातो, समजून घ्यायचा मुद्दा, मनी सेट व्हायला जातो त्यावेळी एकदा होणारी गळ, हे तीन प्रकार आहेत. त्यात थ्रिप्सून होणारी गळ, अन्न मूलद्रव्यानं कमी पडणारी होणारी गळ, पाऊस जास्त झाल्यामुळं होणारी गळ, त्या काळातील सूर्यप्रकाशाचा अभाव असणारी गळ, असे गळेतले वेगवेगळे अनेक प्रकार आहेत. आपण ह्या तीन गळीवर व्यवस्थित चर्चा करूया.
बघा, अंडागळ होत असेल तर त्याला फारसं काम करावं शंभर टक्के लागत नाही आहे, कारण जेवढे मणी आपल्याला अपेक्षित आहेत तेवढे मणी राहतात, पण वातावरण खराब नसेल तर. अशा वेळी जर आपण एक्सपोर्ट करणार नसाल तर शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅम सिक्स बी, दोनशे एम एल Green Magic, शंभर ग्रॅम Green Silika, शंभर ग्रॅम सल्फर अशी एक फवारणी द्या. गरज वाटली तर एक दिवस गॅप टाकून पुन्हा दुसरी फवारणी द्या. अंडागळ आपली बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. इथं अंडागळीला प्लॅनोफिक्सची फवारणी द्यायची आवश्यक अजिबात आवश्यकता नाही. बरेच बागायतदार इथं काय करायला लागलेत की सुरुवातीलाच प्लॅनोफिक्सचा स्प्रे द्यायला लागलेत. देऊ नका, आवश्यकता अजिबात नाही आहे, समजून घ्या. पुन्हा फुलोरा चालू होतो आणि फुलोरा चालू झाला की त्यावेळी एकदा मनी सोडायला चालू होतं, त्यावेळी थ्रिप्ससुद्धा बागेत असतो. थ्रिप्स जास्त झाला तरी गळ होते. थ्रिप्सचं कंट्रोल आपण चांगलं केलं असेल तरीसुद्धा एखादी वेळ गळ होण्याची शक्यता असते. अशा वेळी जर पुन्हा गळ होत असेल तर एक्सपोर्ट करणार नसाल तर पुन्हा एकदा सिक्स बी Green Magic सिलिकॉनची फवारणी द्या. मुद्दा समजून घ्या. त्यानंतर त्या गळीत कूज हा वेगळा विषय आहे, कूज ह्या विषयावर आपण यानंतर बोलतोय. त्यानंतर फ्लॉवरिंग सेटिंगच्या दरम्यान जर गळ होत असेल, मनी बाजरीच्या आकाराचा असेल किंवा त्याच्यापेक्षा लहान असेल, थटलं तरी सुद्धा गळत असेल तर अशा वेळी जरूर प्लॅनोफिक्सचा वापर करा. प्लॅनोफिक्सचा वापर करताना असा करा, आकाशात आभाळ भरपूर आलेलं असेल तर शंभर लिटर पाण्याला सेवन एम एल प्लॅनोफिक्स द्या. आकाशात आभाळ नाही पण पावसाळी वातावरण आहे अशा वेळी शंभर लिटर पाण्याला सिक्स एम एलचा वापर करा. आणि आकाशात आभाळ निरभ्र आहे, पूर्ण ऊन पडतंय पण गळ कुजवते दव धुक्यामुळं, तर मात्र शंभर लिटर पाण्याला फाईव्ह एम एल प्लॅनोफिक्सचा यूज करा, म्हणजे गडाच्या स्प्रिंगा होत नाहीत. हे बारीक ऑब्झर्वेशन लक्षात घ्या. त्यात वॉटर मॅनेजमेंट ह्यातली अत्यंत महत्त्वाचे आहे. बागेला पाणी देऊ नका, पाणी देण्याची आवश्यकता अजिबात नाही. जिचं फ्लॉवरिंग अजून यायचं त्यानं फ्लॉवरिंगच्या आधी एकदा पाणी द्या आणि फ्लॉवरिंग संपल्यावर एकदा पाणी द्या. बोध ओला होईल इतकंच पाणी द्या. वॉटर मॅनेजमेंट महत्त्वाचे. यात अजून एक मुद्दा मी आपल्याला सांगतोय कॅनोपी मॅनेजमेंटच्या बाबतीतला. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पानाचा आकार एकशे बावन्न ते एकशे सत्तावन्न स्क्वेअर सेंटीमीटर इतकाच राहील, एवढाच पानाचा आकार ठेवा. ज्यांच्या अजून बागा त्या स्टेजला यायच्या त्यांनी तो व्हिडिओ ऐकावा अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. <clears throat> बाग खूप सोपी आहे, प्रॉपर काम आणि नियोजन करणं गरजेचं आहे. निसर्ग आपल्या हातात नाही आहे, पण जेवढं आपल्याला करता येतं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करूया.
बघा, एकशे बावन्न ते एकशे सत्तावन्न स्क्वेअर सेंटीमीटरचं पान आणि तेवढी पानं, तेवढं पान एक पान मार्केटिंग करणार असाल तर पाच ते सात मणी पोचतं, बेदाना करणार असाल तर नऊ मणी पोचतं, एक्सपोर्ट करणार असाल तर पाच मणी पोचतं. पानाचं गणित लक्षात घ्या. हे त्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणाने बोललोय, ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा ब-, बोलतोय, कारण महत्त्वाचा मुद्दा आहे हा. जर अशी पानं आपण आठ पाच अंतर धरलं, आठ पाच अंतराला आपण तीस ते बत्तीस बंच आपण पकडले तर आपल्याला एक पंच अर्धा किलोचा, म्हणजे एका पंचमध्ये शंभर आपण जर मणी पकडले तर शंभर मण्यामध्ये एक पान आपल्याला पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजे जवळजवळ एकशे दहा पानं जर आपल्याला एकशे दहा मणी आपल्याला पोसायचे असतील तर जवळजवळ सोळा पानं लागतील. हं? सोळा गुणिले बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, जवळजवळ साडे चारशे ऐंशी ते पाचशे वीसपर्यंत पानं आपण एका बागेला पुरेशी होतात. पानाचा आकार एकशे बावन्न ते एकशे सत्तावन्न स्क्वेअर सेंटीमीटर. अशी कॅनॉपी असेल, एवढी पानांची जर बागेत गर्दी असेल तर ते थ्री लेअर कॅनॉपी होते, म्हणजे पडणारा सूर्यप्रकाश हा तीस टक्के जमिनीवर पडतो. ह्याला आपण थ्री लेअर कॅनॉपी म्हणतो. जर पानाचा आकार मोठा झाला आणि तो जर एकशे सत्तर ते एकशे ऐंशी स्क्वेअर मीटर सेंटीमीटरपर्यंत गेला तर ती फोर लेअर कॅनॉपी होते. जमिनीवर पडणारं ऊन पन्नास टक्के कमी होतं, म्हणजे पंधरा टक्के जमिनीवर फक्त ऊन पडतं आणि अशा बागेत गळकूज हमखास होण्याचा धोका जास्त. पुन्हा जर पानाचा आकार एकशे नव्वद ते दोनशे स्क्वेअर सेंटीमीटर झाला तर जमिनीवर ऊन त्या बोधावर पडत नाही आणि अशा वेळी बागेत फाईव्ह लेअर कॅनॉपी तयार होते. म्हणजे काही पानं सूर्यप्रकाशात कधीही येत नाहीत अशी पानं तयार होतात. लक्षात घ्या, बागेत प्रत्येक पान दिवसातल्या काही वेळासाठी तरी त्या प्रकाशात आलं पाहिजे, किमान दीड दोन तासासाठी तरी प्रकाशात आलं पाहिजे. अजून एक मुद्दा सांगतो, जे पान सूर्यप्रकाशात येत नाही ते पान नंतर सूर्यप्रकाशात आलं तरी सुद्धा स्वतःचं फोटोसिंथेसिस फारसं करत नाही, ते ऐतखाऊ पान होतं. म्हणजे तो जो सोर्स पाहिजे व्हायला पाहिजे तो सिंक तयार होतो, हे झाडाचंच अन्न स्वतः खायला तयार करतं. आपण गळकूज ह्या विषयावर बोलतोय, मुद्दे समजून घ्या. ह्यावेळी जर आपण त्या बागेला पानाचा आकार मर्यादित ठेवला, पाण्याची संख्या मर्यादित ठेवली, गळकूज होण्याची शक्यता खूप कमी राहते. ह्यातूनही जर पानं जास्त असतील तर ती काढून घ्या. गळी कुजीच्या काळात बागा ठासून घ्या. ठासून घ्या म्हणजे बोधापासून त्या जी काडी आहे ना त्या काडीच्या बुडक्यापासून ते ठासून निघायला पाहिजे, त्या जखम झाली पाहिजे, त्या जखमेतून पाणी पडलं पाहिजे.
समजा त्यातूनही आपले जर बागेत कूज होत असेल तर ते कूज का होते सांगतो. जिथं फ्लॉवरिंग आहे त्या फ्लॉवरिंगमधून ते पुकेसर आत जात असतो आणि तिथून ते आत गेलं की तिथं लीक होतं, लीक झालं की त्यातनं पाणी बाहेर येतं आणि पाणी बाहेर आले की तिथं ते सडतं, तिथं डावणी येतो, त्याला आपण कूज म्हणतो. अशासाठी ते पाणी येऊ नये म्हणून झाडावर जे टर्गर प्रेशर निर्माण होतं, बोधात पाणी जास्त गेल्यामुळं, पाऊस पडल्यामुळं, आकाशात आभाळ असल्यामुळं जे पाणी बाष्पीभवन पानाद्वारे जे होऊन जायला पाहिजे हाड्यातोडद्वारे, ते होऊन जात नाही. त्यामुळे झाडावर प्रेशर तयार होतं आणि झालेलं प्रेशर जो त्या वेलीचा कमकुवत भाग आहे तिथून ते बाहेर येतं आणि हिथं कमकुवत भाग आत्ता आहे आपलं फ्लॉवरिंग. आणि ह्या फ्लॉवरिंगमध्ये त्या बोधात त्या बंचमध्ये सकाळी ज्यावेळी आपण बागेत जातो त्यावेळी ते बंच सगळे पाण्यानं भरलेले आपल्याला दिसतात. ह्यासाठी आलेलं टर्गर प्रेशर जर आपल्याला कमी करायचं असेल तर ओलांडल्याच्या खाली एक इंच अंतरावर आपल्याला जखम करावी लागेल. सलग एक दोन तीन चार दिवस जरी जखम पाच सात दिवस सलग जखम केली तरी चालेल. दुसरा मुद्दा, बागेवर असणाऱ्या अनावश्यक फुट्या तळातून काढून टाका. नुसतं घडाशेजाचं पान शेंडा मारला असं नका करू, तळातून फुटी ठसून काढा, जेणेकरून त्या झाडाला जखमा होतील आणि ते जखमेतून पाणी पडेल. तिसरी गोष्ट अशी झाडाला जखम करायची, जिथं झाडाचा बुंदा आहे त्या बुंद्याजवळ ज्या मोठ्या करंगळीच्या आकारासारख्या पाच सहा सात आठ मुळ्या चारी बाजून पसरलेल्या असतात त्यातल्या काही मुळ्या जमिनीवर कुदळ मारून त्या मुळ्या कट करून टाका. किमान पाच सहा मुळ्या तर तुटल्या पाहिजेत, जेणेकरून जे झाडाचं प्रेशर आहे ते प्रेशर रिलीज व्हायला पाहिजे. हे झालं फिजिकल वर्क. फिजिकल वर्क आपल्याला करावंच लागेल. दुसरी गोष्ट, रोज संध्याकाळी घरी जाताना ट्रायकोसुडो एम पंचेचाळीस, ट्रायकोसुडो अँट्रॅकॉल, ट्रायकोसुडो झेड असते त्याची संध्याकाळच्या वेळी बागेला फवारणी करून जावं. फवारणी करताना एक काळजी घ्या, जी नेहमी पाणी आपण फवारतो एकरी तीनशे साडेतीनशे लिटर पाणी मारत असाल तर एक पन्नास लिटर कमी करा, थोडं ट्रॅक्टरचं स्पीड वाढवा, सेकंडमध्ये टाका आणि बागेला फवारून घ्या आणि मगच घरी जावा. तुफान रिझल्ट तुम्हाला मिळतील. बाहेरीतलं औषध मारायची अजिबात आवश्यकता भासत नाही आहे. संध्याकाळी जाताना ट्रायकोसुडोच्या फवारण्या, ट्रायकोसुडो बॅसी जरी फवारलं तरी चालेल, तुफान रिझल्ट मिळतात. संध्याकाळी जाताना फवारूनच घरी जायचं. सकाळी या बागेत तुम्हाला या जखमा केल्यामुळे बंचमध्ये पाणी दिसणार नाही, तिथं सड झालेली ती सुद्धा दिसणार नाही आहे. बागेला पाणी द्यायचं नाही. ह्या काळात थोडंसं थांबून काम करायचं. त्यातूनही जर आपल्याला खताच्या मात्रा द्यायच्या असतील, फ्लॉवरिंगमध्ये जे पिरियड आलेले आहेत आपण त्याच्या अगोदर पानदेठ परीक्षण करून घेतले, द्यायचं असेल तर खतापुरतं फक्त पाणी द्या. पाऊस पडला इलाज नाही आहे, झिरो बावन्न चौतीस आणि सल्फर ड्रीपमधून फक्त द्या. जर पाऊस पडला तर अन्यथा देऊ नका.
त्यानंतर दिवसा जी आपली शेड्यूलनुसार फवारणी आलेली आहे, आपल्या ॲपमध्ये जी फवारणी आलेली आहे ती फवारणी द्या. ह्या काळातलं जीएचं व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण गळीसाठी आपण जीएच्या फवारणी देत असतो, थिनिंग नॅचरल मिळण्यासाठी आणि मण्याची काही स्वरूपात लांबी मिळण्यासाठी, या दोन्ही कारणासाठी ह्याचा आपण यूज करतो. जीएच्या फवारण्या एक दिवसाआड देण्याऐवजी दोन दिवसाआड देण्याचा प्रयत्न करा आणि मधल्या काळात आपल्याला बागेला मॅजिक स्प्रेची फवारणी करा. एक्सपोर्ट करणार असाल तरीसुद्धा मॅजिकची एखादी फवारणी तिथं शंभर टक्के चालेल, कारण कॉपर बागेतला जिब्रॅलिन रिलीज करतो. ज्यांना मॅजिक स्प्रे द्यायचा नाही आहे, एक्सपोर्ट करणार असाल तर अशा वेळी चिलेटेड कॉपर बाजारात विकत मिळतं, ते चिलेटेड कॉपर बागेला शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम बिनधास्त फवारणी करून द्या. कोणत्याही औषधातून दिली तरी चालेल. मॅजिक स्प्रे त्या कॉपरमुळे काय होईल, त्या वेलीतला जिब्रॅलिन रिलीज होऊन जाईल. लक्षात आलं? त्यानंतर आपण ट्रायकोसोडीच्या फवारण्यावर बोललो. ज्यांना एक्सपोर्ट करायचं आहे पण गळकूज होते असं वाटतंय, अशा बागायतदारांनी सिक्स बे टाळा आणि Green Magic सल्फर आणि ग्रीन सिलिकाची एक किंवा दोन फवारणी द्या. ह्याच काळात न्यूट्रिशन बॅलन्स आपल्याला चांगला ठेवायचा आहे म्हणून एकरी ग्रीनफर्ट पाच लिटर ड्रीपमधून जायलाच पाहिजे. आलं लक्षात? ह्या पद्धतीनं काम करा. त्यानंतर जर बागेत मग त्यावेळच्या काळात जे शेड्यूलनुसार आलेलं आहे, ते ॲलेटची फवारणी असेल, ॲलेट अँट्राकॉलची फवारणी असेल, झिरो बावन्न चौतीसच्या फवारणी असेल, त्या नेमकेपणाने देण्याचा प्रयत्न करा. पुन्हा शेवटचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, सेटिंग होत असताना बागेत गळ जास्त होते, फ्लॉवरिंग संपतं आणि गळ व्हायला चालू होते. अशा वेळी बागेला प्लॅनिफिकची फवारणी द्या. त्यातूनही वाटलं गळ होते तर एकरी दहा ग्रॅम जी ए बिनधास्त द्या. कोणत्याही औषधातून दहा ग्रॅम जी ए एकरी फवारणी करून द्या. तुफान रिझल्ट आपल्याला मिळतील. बंच साईज सडची पुढे जाईल. पण हिथं मात्र काळजी अशी घ्या की जीएचा स्प्रे लवकर होता कामा नये, एखादा दिवस लेट द्या, थोडा जर लवकर झाला तर शॉर्ट बिल राहण्याची शक्यता जास्त राहते. बागायतदार बंधूंनो, त्यानंतर मग मण्याचा आकार तीन ते चार एम एम झाल्यानंतर जर आपण जीएची मोठी फवारणी दिली तर आपलं फ्लॉवरिंग त्यातून पास होतं. म्हणजे गळ आणि कुजीसाठी औषध फक्त नाही आहे तर कॅनोपी मॅनेजमेंटसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि बघा मित्रांनो, ह्या पद्धतीनं जर काम आपण केलं तर आपली गळ आणि कूज अत्यंत व्यवस्थितरित्या पार पडते.
कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी ही जे आपला संवाद चालू आहे तो संवाद नेमकेपणानं इतर बागायतदारांसुद्धा शेअर करायला ही अपेक्षा व्यक्त करतो. खूप सुंदर आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपली द्राक्ष शेती सध्या चाललेली आहे. मला अभिमान आहे की ज्या ज्या बागायतदारांनी आपल्या यश अग्रो किंवा यश द्राक्षनगरीच्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला त्यांना सुंदर माला आलेले आहेत. आपलं ठरलं आहे तीन वर्षात द्राक्ष बागायतदार कर्जमुक्त आपल्याला करायचं आहे. ह्यासाठी ही चळवळ आपल्याला नेटानं वाढवावी लागेल. यासाठी जास्तीत जास्त बागायतदारांना यात सहभागीसुद्धा करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.